अंबरनाथमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून मानवतेचं घर उपक्रम सुरू करण्यात आलाय. या उपक्रमाच्या माध्यमातून आतापर्यंत बारा गरीब कुटुंबांना हक्काची पक्की घरं बांधून देण्यात आली आहेत. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून आज अंबरनाथमध्ये खामकरवाडी परिसरात दोन घरांच्या कामांचं भूमिपूजन करून कामाला सुरुवात करण्यात आली. शिवसेनेचे शहरप्रमुख अरविंद वाळेकर आणि माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांच्या हस्ते या कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. अंबरनाथच्या पश्चिम भागात असलेल्या खामकरवाडी आणि शिवलिंगनगर परिसरात राहणारे मरियप्पा तिमय्या आणि लता सिंग या दोन परिवारांचं जुनं घर मोडकळीस आलं होतं. मात्र परिस्थिती बेताची असल्यानं याच धोकादायक अवस्थेतील घरात राहण्याची वेळ त्यांच्यावर आली होती. मोलमजुरी करून पोटाची खळगी भरावी की घराची दुरुस्ती करावी असा प्रश्न या कुटुंबांना सतावत होता. ही परिस्थिती लक्षात घेऊन शिवसेनेचे शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांनी त्यांना पक्की घरं बांधून देण्याचा निर्णय घेतला. रविवारी या दोन्ही घरांच्या कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, युवा सेनेचे निखिल वाळेकर यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. समाजाप्रती असलेली बांधिलकी जपताना वाळेकर परिवारानं शहरातील गोरगरीब लोकांना मानवतेचं घर बांधून देण्याचा संकल्प केलाय. या संकल्पातून आपल्याला हक्काचं घर मिळणार या भावनेनं दोन्ही लाभार्थी कुटुंबांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. News update Ambernath.